त्यांनी काही पिनावळ सोडलेली आहे, ते मला रेकॉर्डिंग करत आहेत की नेमकं काय चाललं, नेमकं सभेला किती गर्दी आहे. मी त्यांना सांगू इच्छिते की दादांनो, तुम्ही रेकॉर्डिंग करा, तुम्ही फोटो काढा, ही गर्दी नाही तर ही गर्दी आहे, ही तुम्हाला पहिल्यांदा सांगते. गेल्या 10 वर्षात आपण बघितलेलं आहे, भाजपच्या सरकारला आपण केंद्रात आणि राज्यात पाठवलेलं आहे. या देशाला विकण्याचं काम या देशातला नरेंद्रजी मोदी आणि या महाराष्ट्रातला मग फडणवीस असेल, मग गद्दार होऊन गेलेले अजित पवार साहेब असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील, तुम्हाला आता जनता सोडणार नाही या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. अशा उलट्या दाराने येणाऱ्या या सत्ताधाऱ्यांना आता 20 तारखेला माझी जनता बघून घेणार आहे, हे तुम्हाला खुलेआम या मुखेडच्या या सभेतून चॅलेंज आहे. समजा मी काहीतरी पाप केला असेल म्हणून मी गरीब झालेलो आहोत. आता उघडा डोळे बघा नीट अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे, कारण आमच्या नशिबामुळे आम्ही गरीब झालेलो नाही, गेल्या जन्मात पाप केल्यामुळे आम्ही गरीब झालेलो नाही, तर आम्ही गरीब झालेलो आहोत. या केंद्रात, या राज्यात आमच्या विरोधातले धोरण तयार होतात म्हणून आम्ही गरीब झालेलो आहोत. हे आम्हाला नीट समजून घेण्याची आता वेळ आलेली आहे. काय मागतोय शेतकरी? त्याच्या शेतीमालाला हमी भाव. या देशातल्या कोरोना काळामध्ये खरं तर सगळ्यांनी अतिशय चांगल्यापणे उल्लेख केला. कोरोना मध्ये आम्ही टाळ्या वाजवल्या, कोरोनामध्ये आम्ही टाळ्या वाजून दिवे लावले, परंतु शेतकऱ्यांचे कायदे केंद्रामध्ये दोन्ही सभागृहामध्ये बदलण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणून या देशातला शेतकरी जागा झाला आणि संपूर्ण दिल्लीचे चारही बॉर्डर त्यांनी बंद केले आणि 13 महिने तिथं लढला. काय झालं त्या शेतकऱ्यांच्या बाबतीत आम्ही विसरणार नाही. आमचे शेतकरी हे आतंकवादी आहेत, आमचे शेतकरी हे नक्षलवादी आहेत, असे उपमा देणारे आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान म्हणून घ्यायला यांना लाज वाटत आहे खरं तर, कारण शेतकऱ्यांमध्ये लाल रंगाचं रक्त आहे साहेब. ते कोणते नक्षलवादी नव्हते, ते कोणते आतंकवादी नव्हते. तुम्ही त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्यांना घाम फुटला म्हणून माझ्या शेतकऱ्यावर हल्ले केले, माझ्या शेतकऱ्यावर गोळीबार केला. एवढंच नव्हे तर या भाजप सरकारच्या खासदाराच्या पोरानं आमच्या शेतकऱ्याच्या अंगावर जीप घातली, 4 शेतकऱ्यांना ठार केलं, आपल्या पाण्याच्या पिचकारी दिल्या आणि 13 महिने लढणारा शेतकरी 754 शेतकऱ्यांना माझ्या बलिदान द्यावा लागला. त्या बलिदानाचा बदला आम्ही 20 तारखेला घेणार नाही, घेणार आहोत, एवढं या सभेतून मी सांगतोय. पण शेतकरी जिंकला, 3 काळे कायदे पंजासमोर बटन दाबावं एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्याला संविधान वाचवायचं आहे. या देशातल्या सरकारने आणि या महाराष्ट्रातल्या सरकारने संविधान धोक्यात आणलेलं आहे. कारण आता जे हिंदू आणि मुसलमान असतील किंवा जाती जातीमध्ये भांडणं पेटवण्याचं काम हे महायुती आणि हे आपल्या देशातलं सरकार करत आहे, त्यांना हाकलून लावण्याचं काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर नांदेडचं सुद्धा आम्हाला उघड्या डोळ्यांनी बघायचं आहे. आधी कोण होते? आधी साहेबाचे वडील होते, नंतर साहेब आले, नंतर मासाहेब आली, आता कन्यारत्न आला. आणि आमच्या काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना उघड्यावर सोडून स्वतःची संपत्ती वाचवण्यासाठी साहेब मात्र पळून गेले. हे आम्ही आमची मुखेडची जनता विसरणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि पुन्हा एकदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे इंडिया महाविकास आघाडीचा, देशामध्ये इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी या ठिकाणी घटक पक्ष म्हणून काम करते. आमचे कामगार, आमचे शेतकरी, आमचे तरुण, आमचे युवक, आमच्या महिला सगळीकडे प्रचार करायचा करत आहेत. कारण आम्हाला महाविकास आघाडी यासाठी आणायची जगलं पाहिजे म्हणून नुसतं मुखेडमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये आम्हाला महाविकास आघाडीला पुन्हा एकदा सत्तेवर आणायचं आहे आणि या गद्दारांना घरी पाठवायचं आहे, एवढंच तुम्हाला सांगते. आणि या ठिकाणी सुद्धा 20 तारखेला बेटमोगरेकर सरांनी लोकसभेचे आणि विधानसभेचे दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने आम्हाला निवडून द्यायचं आहे. कारण या ठिकाणी मंदिर मस्जिद गुरुद्वारों से बांट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बांटो इंसान को, धरती बाटी सागर बाटा मत बांटो इंसान को. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.